नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आज बायोसीडच्या सत्त्याण्णव ब्याण्णव या मकाच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, बायोसीड हा एक अतिशय फेमस असा वाण आहे, खास करून दुहेरी उत्पादन घेण्यासाठी. दुहेरी उत्पादन आणि दुहेरी सीझनमध्ये चालणारा, म्हणजे रब्बी आणि खरीप या दोन्हीही हंगामामध्ये लागवड करता येणारा, तसेच आत्ताचं जे टेम्परेचर पडतं या टेम्परेचरमध्ये तग धरून राहणारा, न पडणारा आणि एक समान क्वालिटी देणारा हा वाण. या वाणाबद्दल आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक वेळेस नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, प्रत्येक वेळेस माहिती तर मीच देतो, पण आज मी माहिती देणार नाही आहे, तर माहिती देतील शेतकरी आणि जे दुकानदार असतील ते तुम्हाला या वाणाबद्दल संपूर्ण माहिती देतील. तरीसुद्धा काही शॉर्टमध्ये सांगायचं झाल्यास हा जो प्लॉट लावलेला आहे हा थोडक्यात एक पट्टा पद्धत ज्याला आपण म्हणतो किंवा चायनीज मेथड म्हणतो, तर त्या चायनीज मेथडने लावलेला आहे. या चायनीज मेथडचे दोन फायदे आहेत पहा. एक तर आपल्याला हिरवा चारा करायचा असतो किंवा उत्पादन घ्यायचं असतं म्हणजे मकाचं, तर हे दोन्हीही बेसमध्ये आपल्याला उत्पादन घेता येईल आणि दोन्हीमध्ये आपल्याला दाण्यामध्ये क्विंटल म्हणजे जे टनेज आहे हे वाढून मिळेल. त्यासोबतच जर मुरघास करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा टनेज वाढून मिळेल. तर चला जाणून घेऊयात अधिक माहिती आपल्या शेतकऱ्यांकडून व विक्रेत्यांकडून.
मी नवनाथ धर्मनाथ आव्हाड, मुक्काम पोस्ट खानगाव थळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी गेली पंधरा एक ते सोळा वर्षापासून शेती करतो आहे. माझं मुख्य पीक हे ऊस, सोयाबीन आणि मका असतं. मी दोन तीन वर्षापासून मका करतो आहे आणि यावर्षी मी सत्त्याण्णव ब्याण्णव बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव हे बी वापरलेलं आहे. एक प्रात प्रा प्रात्यक्षिक स्वरूपात वापरलं होतं, कारण मार्केटच्या हिशोबानुसार बघितलं गेलं तर इतर व्हरायटीपेक्षा याचं उत्पादन चांगलं आहे, म्हणून मग यावर्षी ट्रायल झोनमध्ये हे उत्पादन घेण्यासाठी बायोसीडचं वापरलेलं होतं. तर त्याची या बिट्टीची मक्काची या वाणाचा असा उपयोग आहे का, मुरघासासाठी चांगलं चालतं आणि दाण्यासाठी चांगलं असतं. इतर व्हरायटीपेक्षा याचं उत्पादन चांगलं आहे आणि मार्केटला पण चांगलं चालतं. तर हे हे वाण मुरघासासाठी चालतं आणि शेतकऱ्यांनी हे वाण रब्बी आणि खरीप हंगामासाठी दोन्ही हंगामासाठी वापरावं. याचं उत्पादन चांगलं आहे, शेतकऱ्यांना याच्यातून जास्त लाभ होईल.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी अमोल नवनाथ नागरे, राहणार सारोळे थडी. तर मी ही मक्का आमचे दाजी धर्मनाथ आव्हाड ते दाजी लागते ते आमचे, त्यांची मका बघण्यासाठी आलो होतो. मी पण एक शेतकरीच आहे, तर मी पण मका करतो. तर ते बोलले ये मका बघायला येते, तेव्हा आलो मी बघितले. तुम्ही पण बघू शकता, ही बायोसीडची सत्त्याण्णव ब्याण्णव मक्का आहे. हिचे कणीस पण जवळजवळ अर्ध्या फुटाच्या आसपास आहे. ते दाणे पण बघा, एक समान दाणे दिसते तुम्हाला. वरती जसे टोकाला आहे तसेच खाली दाणे. त्याशिवाय नारंगी कलर त्याचा सगळा सारखाच आहे आणि याच्यामुळे त्याला बाजारभाव चांगला भेटतो. तर मी तुम्हाला एकच सजेस्ट करतो, सत्त्याण्णव ब्याण्णव तुम्ही लावून बघा. आणि ज्यांचा ग गाईंचा गोठा असेल त्यांनी तर अवश्य करा, कारण तुम्ही मागे बघा ते चारा सगळा हिरवा दिसतोय, मका ही पूर्ण वाळलेली.
तर तुम्हाला ही बिट्ट्या खुडून ते मुरघासाला पण उपयोग येऊ शकतं. तर तेव्हा तुम्ही माझं एकच सजेशन तुम्हाला का बायोसीडची सत्त्याण्णव ब्याण्णव मका करून बघा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन रमत आव्हाड, राणा खानगाव थडी येथील शेतकरी असून मी माझ्या शेतामध्ये सत्त्याण्णव ब्याण्णव ही मका लावली होती तीन महिन्यापूर्वी. आज तिचं जर काही तुम्ही बघितलं असेल तर अ, देठापासून तर पूर्ण काही भरलेलं आहे, नारायण कलरचं काहीच आहे हे. आणि ही मका जी आहे ही मी फर्स्ट टाईम लावलेली, मागच्या पाच वर्ष लावलेली लावलेली होती मका ही. आणि हिचं कणीस पण भरलेलं आहे. आणि इथले ब बरेचसे शेतकरी हे ही मका बघून लांब लांबचे शेतकरी बघायला येतात शेती आमच्याकडे, का तुम्ही कोणतं उत्पन्न वापरलं, काय वापरलं, कोणते खत टाकले, काय केले. तर तिचा उपयोग चांगला आहे आणि चारा पाहून हिरवागार दिसतो तुम्हाला मक्याचा. तर उत्पादन क्षमता चांगले आहे. तर मी माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही हे सत्त्याण्णव ब्याण्णव हे अ, बियाणं दरवर्षी वापरावं. धन्यवाद.
नमस्कार, मी माणिक सानप. माझं मांजरगावला येथे गोदामा ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून दुकान आहे. तर आपण इथून मागे आमच्या परिसरामध्ये मकाचं प्रमाण जरा कमीच होतं, पण दोन वर्षापासून मकाचं प्रमाण हे बरंचसं वाढलं. पण आम्ही इतर व्हरायट्या खूप विकायचो. काही यांना अडचणी अशा यायच्या की उंची, काहीला हिरवा चारा, काहीला मुरघास करायचा असतो. त्याच्यानंतर बायोसीडनी आपल्या इकडं सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी दोन तीन वर्षापूर्वी आपण इथे विकायला सुरुवात केली. याचा फरक असा जाणवला की आम्ही जी विकायला सुरुवात केल्यानंतर लोकांची अशी मागणी होती की ही व्हरायटी कशी आहे किंवा या व्हरायटीला दाणे कसे आहे, उत्पन्न कसं आहे. याच्यानंतर आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही व्हरायटी दिल्यानंतर आम्हाला याच्यात असं आढळून आलं की याची उंची आणि याचं उत्पादन हे इतर वाणापेक्षा खूप चांगलं आणि चांगल्या प्रतीचे आहे. कारण त्याचे जर कणसं बघितले आपण तर पूर्ण नारंगी कलरचे आणि पूर्ण भरलेले, बिट्टी पूर्ण दाण्यापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण दाण्यानं भरलेली आहे. म्हणजे त्याचा उत्पन्न हे शंभर टक्के चांगलं निघेल. त्याचा रंग नारंगी असल्यामुळे अधिक बाजारभाव त्याला चांगला भेटतो. टोकापर्यंत भरलेले एक समान दाणे त्याला पण आढळून येतात आणि काढणीपर्यंत हिरवा चारा चारा राहतो. म्हणजे आपल्याला जर बिट्टी काढल्यानंतर जरी मुरघास करायचा असला तरी मुरघासाला पण चालू शकते आणि उत्पन्न पण चांगलं मिळू शकतं. मोठे कणीस आहे, वजनदार आहे आणि कणीस जर बघितलं तर प्रत्येक दाण्याला हा पिवळा नारंगी कलर असल्यामुळे पूर्ण दाणा हा एकदम समान आणि सारखा भरलेला आहे आणि किती उंची वाढली तरी पडण्याची भीती या वाणाला नाही आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या प्रतीचं वाण हे आपण विकसित केलेलं आहे. कंपनीने पण आम्हाला सहकार्य करून बहुतेक वाण हे आपण हे विकलेलं आहे मागच्या वर्षी पण, या वर्षी पण आणि पुढच्या वर्षी पण शेतकऱ्यांनी हे वाण खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊन आणि हेच वाण केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि केलं पाहिजे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण खानगाव अ, निफाड तालुक्यात खानगाव थडी या गावामध्ये शेतकरी नवनाथ भाऊ आव्हाड यांच्या शेतामध्ये बायोसीड कंपनीचं सत्त्याण्णव ब्याण्णव ही व्हरायटी यांनी केलेली होती, ती बघण्यासाठी इकडे आलेलो होतो. आणि एक अक्षरशः खरोखर आणि खूप छान अशी व्हरायटी आहे. कलर पण खूप छान आहे आणि हिची हाईट पण चांगली वाढलेली आहे आणि शेवटपर्यंत हिरवागार असा चारा राहतो आणि नारंगी रंगाचे आकर्षक दाणे याला आहेत, जेणेकरून आपल्याला भावासाठी पण ते खूप चांगल्यापर्यंत मदत होते त्याची पी. कापणीपर्यंत हिरवागार चारा आहे, मोठे आणि वजनदार चांगले आकर्षक कणसं आहे त्यांचे, त्याच्यामुळं मग ते उत्पन्नाला बी आपल्याला भरवसा असतो, त्याचं उत्पन्न निघेल. इतर वाणापेक्षा चार ते पाच क्विंटल उत्पन्न हमखास अपेक्षित आहेच आणि ते दिसतंय, त्यानुसार ते उत्पन्न ते पण देईलच. तसेच सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, येत्या खरीप हंगामामध्ये आपण बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव या व्हरायटीला निवड करून बघा आणि उत्पन्न आपला हमखास वाढेल अशी आम्ही शाश्वती देतो चांगल्यापैकी. पण एकदा वेळे एक वेळेस तरी हे सत्त्याण्णव ब्याण्णव बायोसीडचं का उत्पादन घेऊन बघा.
मी गोदावरी कृषी सेवा केंद्र, रणजित रामनाथ गीते, निफाड. मी बायोसीडची मका बघितल्यानंतर असं लक्षात आलं की बियाणं पूर्ण भरलेलं असून आणि स- याची संख्या पूर्ण टोकापर्यंत भरलेली आहे आणि स- हा याचा पडणारी जात नाही, त्याच्यामुळे अ, चाऱ्याला चांगली आणि उत्पन्नाला चांगली आणि ॲव्हरेजला खूप चांगली आणि एकसारखे कणीस आहे, त्याच्यामुळं काहीच अडचण. दूध उत्पादनांना एक चांगली गोष्ट आहे की अ, जर बिट्या काढल्यानंतर त्यांना चाऱ्यालासुद्धा उपयुक्त चारा होईल आणि शेतकऱ्यांनी ही सत्त्याण्णव ब्याण्णव ही मका करावी.